या बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, कारण काल शिवाजी पार्कच्या गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी काय भाषण केलं आपल्याला माहिती आहे आणि त्याची दखल आता सामनानं, शिवसेनेचा मुखपत्र असलेल्या सामनानं प्रथमच घेतली आहे.
कारण कालच्या भाषणात राज ठाकरेंनी मोदींवर टीका केली, मात्र शिवसेनेबद्दल एकही उच्चार काल सभेत केलेला नाही आणि त्याची बातमी सुद्धा शिवसेनेनं छापली आहे.
सामना या वृत्तपत्रानं राज ठाकरेंनी modi शहा या जोडगोळीवर केलेल्या टीकेची बातमी करण्यात आली आहे. राज ठाकरेंनी भाजपवरती नोटाबंदी, डिजिटल इंडिया, मुद्रा लोन यांसारख्या विषयांवरती टीका केली.
मात्र शिवसेनेबद्दल चक्का शब्द देखील उच्चारलेला नाही, त्यामुळे राज ठाकरे शिवसेनेचं नेमकं चाललंय काय असा प्रश्नच आता सगळ्यांना पडलाय.
जी बातमी सामनामधून आज छापण्यात आली आहे, modi शहांची वाटचाल हिटलरशाहीच्या दिशेनं अशा मथळ्याखाली राज ठाकरेंनी केलेला हल्ला, याच संदर्भातली माहिती आपण घेऊया. दिनेश दुखंडे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. दिनेश, modi शहांवरती जोरदार हल्लाबोल तर केलाच राज ठाकरेंनी, मात्र शिवसेनेबद्दल चकार शब्द सुद्धा नाही, काय अर्थ काढायचा याचा?
होय, नक्कीच. कारण ज्या दोन सभा राज ठाकरे यांच्या झालेल्या आहेत, विशेषतः गेली सभा आणि पाडवा मेळावा, याच्यात राज ठाकरे यांनी modi शहा यांच्यावर हल्ला चढवलेला आहे, पण त्यांच्या भाषणामध्ये शिवसेनेचा उल्लेख कुठे आढळत नाही किंवा शिवसेनेवर टीका आढळत नाहीये. काल गुढीपाडव्याच्या मेळाव्यात त्यांनी ओझरता उल्लेख भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष असा केला, पण शिवसेनेचं थेट नाव त्यांनी आपल्या संपूर्ण भाषणात घेतलं नाहीये. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं पाहायला मिळतंय की शिवसेनेचं मुखपत्र सामना मध्ये राज ठाकरे यांच्या गुढीपाडवा मेळाव्याची दखल घेण्यात आली आहे. पान क्रमांक 2 वर अगदी व्यवस्थित बातमी देण्यात आली आहे. त्यात modi शहांची वाटचाल हिटलरशाहीच्या दिशेनं असं हे बातमीचं शीर्षक आहे आणि त्यात व्यवस्थित जे राज ठाकरे यांनी modi शहांवर टीकेचे हल्ले चढवले त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. विशेषतः राज ठाकरे यांनी काल देशाचे भावी पंतप्रधान म्हणून राहुल गांधी यांचा पर्याय जनतेसमोर ठेवला, त्याचीही चौकट या बातमीमध्ये आहे. आणि modi यांच्या योजनांचा जो बोजवारा उडाला आहे त्याची विशेष दखल या बातमीमध्ये घेण्यात आली आहे. त्यामुळे एकीकडे शिवसेना आणि मनसे हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असताना आणि तसंच राज ठाकरे यांनी वारंवार शिवसेनेकडे युतीसाठी मैत्रीपूर्ण हात पुढे केला असताना शिवसेनेतून अनेकदा फेटाळलेला आहे.
हो, बिलकुल
पण आज मुखपत्र सामनामध्ये राज ठाकरे यांच्या गुढीपाडव्या मेळाव्याची दखल घेतल्यामुळे साहजिकच सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत.
जी, अगदी बरोबर. दिनेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. राज ठाकरेंच्या कालच्या भाषणाची दखल आजच्या सामनामध्ये घेण्यात आली आहे आणि त्यात modi शहांची वाटचाल हिटलरशाहीच्या दिशेनं, राज ठाकरे यांचा हल्ला अशा हेडिंग खाली ही बातमी छापून आणण्यात आली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.